हाय ताईंनो, आणि इकडे आता आम्ही चुलीवरती मटण टाकतोय शिजायला. तर वहिनी टाकतात आहेत मटण शिजायला. तर इकडे चूल पेटवली आहे, चुलीवरती पातेलं ठेवलंय आणि वहिनी जाळ घालत बसलेत, तेल गरम करायला ठेवलंय. तर आता तेल गरम झालं की इकडे तुम्हाला ही रेसिपी दाखवते. आता मटण घेतलंय, आपलं सगळा मसाला वगैरे घेतलाय, गरम पाणी पण केलेलं आहे. तर आम्ही त्याला भाजी टाकतोय. झाले बघा ताईनं माहेरमध्ये येऊन 2-3 दिवस आणि चला आज लास्ट दिवस आहे माहेरमधला. आज पण शेवट मटण खाऊन मस्तपैकी निवांत जायचं आहे. तर चला. तर ताईनो, जत्रेच्या दुसऱ्या दिवशी थोडंसं मटण शिल्लक ठेवलेलं होतं, तेच आम्ही वहिनी आणि मी चुलीवरती इकडे बाहेर गोट्यामध्ये ना आम्ही मटण टाकत आहोत चुलीवरती शिजायला. तर पाणी वगैरे गरम करून घेतलं होतं सुरुवातीला, मी चूल वगैरे पेटवून घेतली आणि मस्त असं सरपण होतं, असं जाड जाड मोठी मोठी लाकडं वगैरे घातलेली, इतकं छान वगैरे चुलीवर स्वयंपाक करायला भारी वाटतं. आणि पातेल्याला ना असं माती किंवा असं निरमा तेल वगैरे लावायचं. आमच्याकडे ना निरमा तेल आम्ही लावतो. तर निरमाने तेल लावल्या पातेलंसुद्धा काळं होत नाही चुलीवरती वगैरे ठेवल्यावर. आणि त्यानंतर ना इकडे मसाला सांगते ताई ना तुम्हाला मी काय काय घेतलेला. तर तेल गरम झालं की सुरुवातीला आम्ही कांदा वगैरे थोडासा परतवून घेतला. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट, कांदा टोमॅटोची पेस्ट, त्याचबरोबर आपलं गरम मसाला, हळदी पावडर, मटण मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी वगैरे टाकली आणि मस्तपैकी ते परतवून घेतलं सुरुवातीला. आणि त्यानंतर पूर्ण असं जे काही मटण होतं परातीमध्ये ते टाकून दिलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. रेसिपी तुम्हाला सांगायची होती, दाखवायची होती, पण गावाकडे ना काय होतं, एक एक काम केलं ना आपण दुसरं काम करायला गेलो की म्हणजे नाही का तिकडे जातो मग असं होतं आणि हे काम राहून जातं त्याच पद्धतीनं. किंवा मोबाईलसुद्धा मग मुलासुद्धा बघा मोबाईल घेतात आणि त्याच्यामुळे ते राहून गेलं. आणि ना मटण करताना ना ज्यावेळेस आपण खूप सारे अशी कार्यक्रमाची भाजी बनवतो ना त्यावेळेस काय करायचं सांगतो ताईंनो, तर्री येण्यासाठी मिरची पावडर जी आहे ना ती सुरुवातीलाच तेलामध्ये टाकून द्यायची. फक्त जे काय आपलं काळं तिखट आहे ना ते शेवटी टाकायचं. मिरची पावडर तेलामध्ये सुरुवातीला फोडणीबरोबर ती टाकली ना तर इतकी छान तर्री येते ना, खूप छान तर्री येते. आणि जरी आपल्याला मिठाचं पाणी काढतो ना आपण लहान मुलांसाठी वगैरे, तर ते जरी पाणी काढलं ना तर तिखट वगैरे फारसं काही लागत नाही आहे. फक्त तर्री मात्र खूप छान येते आणि भाजीसुद्धा खूप छान होते, टेस्टी होते भाजी आणि भाजीला दाटसरपणासुद्धा येतो. तर म्हणजे ही एक ट्रिक आहे बघा, ज्या त्या काल मी जत्रेला त्या भाजी केली ना तिथे, तर त्या मुलांनी म्हणजे तसंच भाजी केलेली, तर त्याच पद्धतीने आज मी घरीसुद्धा भाजी केली. आपण ज्यावेळेस घरी भाजी करतो ना त्यावेळेस फक्त हळद मीठ टाकतो आणि गरम मसाला, धना पावडर वगैरे टाकतो आणि हळद मीठ वगैरे टाकून मग ती भाजी बनवतो, मिठाचं पाणी बनवतो. पण काश्मीरी मिरची पावडर पण टाकायचं, तर्री खूप छान येते भाजीला, जर तर्री हवी असेल तर. तर असं दुसऱ्या दिवशीसुद्धा मटण वगैरे म्हणजे हेच होतं गावाकडे. गावाकडे माहेरी गेलं ना ताईनं तुम्हाला सांगते, मटण, अंडी आणि मासे याशिवाय जेवणच नसतं. फक्त आपलं एकादशी, सोमवार, शनिवार, गुरुवार असे वार सोडले इतर दिवशी पूर्णपणे नॉनव्हेजच असतं. नॉनव्हेज खाऊन खाऊन तिकडे कंटाळा येतो आणि तिकडे गेल्याशिवाय नॉनव्हेज खाण्याचं म्हणजे जे काही मन आहे ना ते काही भरत नाही. तिथे गेले की नॉनव्हेज खायची पण इच्छा होते. तर असो, त्यानंतरच बघा इकडे आम्ही चुलीवरती मटण वगैरे टाकलं शिजायला. इकडे भाऊ, सात्विक दादा दोघंजण झोपलेत आणि TV सुद्धा चालू आहे. आणि स्वराज मात्र सोफ्यावरती खिडकी उघडून खेळत होता आणि तो इतका शांत खेळतो ना, खूप भारी खेळतो, मला खूप आवडतो.
ए स्वराज, हाय कर, बाय. हा,
तर आता ताईनो माहेरमधला माझा म्हणजे शेवटचा दिवस आहे, लास्ट दिवस आहे आणि इतकं छान वाटतं ना.
अजून कर, अजून कर.
आता आज काय मी जास्त काम वगैरे करणार नाही, निवांत आराम करणार आहे. त्याचबरोबर जरा गप्पा वगैरे वडिलांबरोबर मारल्या नाही आहे, शेतात पण फेरफटका नाही आहे, म्हणजे नाही का असं थोडाफार टाइमपास म्हणतात ना, तर त्याच पद्धतीने आज चालू होतं. जायचं म्हटलं की मग मी त्या दिवशी किंवा आदल्या दिवशी काही काम करत नाही. तर इकडे आलेलो आहो शेतामध्ये फिरायला आणि इकडं सगळी ही भावाचं शेत आहे बघा. आणि चुलत भावाने डाळिंब वगैरे लावलेले आहे पाठीमागे, तुम्हाला दाखवणार आहे पुढे. म्हणजे हे पाठीमागे शेत आहे घरांच्या पाठीमागेच, तर तिकडे आलेलो. आणि सात्विक दादाने ना खूप म्हणजे आज काम केलं खूप, म्हणजे त्याने सगळा खत जो होता शेणखत सगळ्या शेतामध्ये पसरवायचा होता, तर त्याने ते मदत केलेली होती. आणि तो कंटाळला मग शेवटी मग परत पुन्हा मग एक तास मग मी मदत केली आणि दादाने खूप असे दुपारपासून तो काम करत होता. तर तो थोडंसं ते दाखवलं तुम्हाला मी तिथे. आणि मी शेतात आली म्हटलं की माझ्याबरोबर पूर्ण सगळी भावाची मुलं, ती दुसऱ्या भावाची मुलं, सात्विक, समीक्षा, परत आपले श्रेया, स्वराज, म्हणजे सगळे मुलं शेतात आलेली. दिवस बघू शकताय मावळतीला गेलेला आहे आणि यावेळेला आम्ही शेतात आलेलो होतो. ताईनो आज आलोय आम्ही शेतामध्ये फिरायला. तर आई खतवीस कटते, भाऊ पण खतवीस कटतोय आणि इकडे सगळी ही चिल्लर पार्टी बघू शकता इकडे आलेली आहे. आणि दिवस मावळतीला गेला इकडं आणि मस्त बसलोय, छान सूर्य मावळतीचा दिसतोय. तर आज तुम्हाला माझ्या आईचं शेत दाखवते सगळं. तरी त्यांना डाळिंब वगैरे लावली, तुम्हाला डाळिंब पण दाखवते. आणि इथं आता मी पण खतवीस कटणार आहे, तर चला मग डाळिंब वगैरे दाखवते तुम्हाला भावाच्या शेतातली. भाऊ काम करतोय, ही भावाची मुली आहेत बघा, अक्षरा वगैरे, इकडं स्वराज, सात्विक, समीक्षा गेले घरी. तर फिरायला चालतो, चला थोडीशी मदत पण करते कामाची आणि डाळिंब पण दाखवते तुम्हाला, भावाचं शेत पण दाखवते.
तर मागं 2-3 वर्षाखाली ना त्यांच्या शेतामध्ये पूर्ण जिकडं तिकडं पाहिलं तिकडं ना डाळिंबच लावलेली होती. म्हणजे खूप त्यांनी म्हणजे असं मागे 4-5 वर्ष त्यांच्याकडे डाळिंबच होती आणि मध्यंतरी त्यांनी परत बंद केलं आणि जनावरांना चारा वगैरे करण्याचं म्हणजे पिकवण्याचं काम किंवा ऊस वगैरे लावलेला होता. आणि आता पुन्हा <laughs> परत 5 वर्षाचा एवढा 2-3 वर्षाचा गॅप घेऊन पुन्हा डाळिंब लावलेली आहे. ती झाडं बघा आता एवढे एवढे म्हणजे छोटी छोटी आता तुम्ही बघताय तर अशी आलेली आहेत. आता जनावरं जरा कमी केलेत आणि डाळिंब लावलेली आहे. तर अशा पद्धतीने आता इकडे बघू शकताय ह्या शेतामध्ये ना बाजरी होती, बाजरी काढून वगैरे झाली आहे. आता इथं ना जनावरांना खायलाच म्हणजे मका वगैरे करायची आहे. तर खत वगैरे म्हणजे टाकून घेतात बघा. तर एखादं पीक वगैरे काढून झालं की दुसऱ्या आपण नाही का पीक काढायच्या अगोदर खत शेणखत असतो तो टाकतात. तर अगोदर इथे ट्रॅक्टरने म्हणजे टाकून दिलेला आहे खत, तर आता तो विस्कटायचा चालू आहे इथं. तर दुपारपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सात्विकदादाने त्याला मदत केली मामाला त्याच्या आजीला. आणि त्यानंतर आता तो कंटाळला, मी आली म्हटलं का तो घरी गेलेला आहे. आणि त्यानंतर मग मी म्हटलं चला आपण, आई मला म्हणत होती अगोदर की चल तू माझ्यासोबत इथे का खत वगैरे टाकायला. तर म्हटलं जा तू पुढे, मी येते, ऊन वगैरे लागत होतं. म्हटलं नको, मी सात्विक दादाला घेऊन जा, मी पाठीमागून येते. तर आता 5 वाजल्या होत्या, 5 ते 6 6:30पर्यंत अगदी अंधार पडेपर्यंत मग मी खत टाकू लागितला तिला. आणि मग खूप उशीरपर्यंत झालेला इथं म्हणजे इथं शेतामध्ये. आणि मग घरी गेल्यानंतर मग परत धारा वगैरे काढायच्या होत्या, वहिनीकडे पण स्वयंपाक होता संध्याकाळचा. तर इथून मग घरी गेल्यानंतर पूर्ण सगळ्या जनावरांच्या धारा वगैरे काढल्या. आणि ताईनं सांगते आजारीच पडले. तर मला ना असं जास्त एक्स्ट्रा कामं म्हणजे केली ना शेतातली असेल असं थोडं जरी आता किती एकच तासभर मी करू लागितलं शेतातलं आणि धारा वगैरे सुद्धा घरी जाऊन काढल्या. तर लगेच तब्येत तिथं म्हणजे नाही का बिघड होतं. घरची कामं मला कितीही सांगा करायला, धुणी भांडे स्वयंपाक किती पण भला मोठा सांगा, पण असं थोडं एक्स्ट्रा काही काम केलं ना लगेच तब्येत वगैरे बिघडते. कसं होतं त्या गोष्टीची आपल्याला सवय नसते ना, आणि ते जर अचानक काम करायला गेलं तर लगेच ते अंगदुखी वगैरे होतं मग. तर तशाच पद्धतीने झालेलं आहे. आता हा ताईनं दुसरा दिवस होता, दुसऱ्या दिवशी निघायचं होतं. तर वडिलांचं असतं बघा ताईंनो, आजच्या दिवस राहा उद्या जा, आजच्या दिवस राहा उद्या जा. जायचं म्हटलं की म्हणणार राहू दे आजच्या दिवस राहा उद्या जा, म्हणजे कोणताही दिवस आला तरी म्हणणार राहू दे आजच्या दिवस उद्या जा, माझ्या असं असतं. मग त्यांच्यासाठी म्हटलं चला राहूया एक दिवस. मग दुसऱ्या दिवशीही राहिलेलो होतो आणि दुपारचा वेळ होती, मुलांना भुका लागलेला, त्याचबरोबर मलासुद्धा खायचे होते अंड्याच्या पोळ्या वगैरे. मटण वगैरे झालं होतं खाऊन, आता म्हटलं चला अंड्याच्या पोळ्या खाऊयात.
तर इकडे काही मिठाच्या काढलेल्या होत्या लहान मुलांसाठी, काही तिखट टाकून अंड्याच्या पोळ्या काढलेल्या. तर तवा बघू शकता एकदम खोलगट झालेला होता, त्यामुळे ना तिथं असं व्यवस्थित अंड्याच्या पोळ्या काढता येत नव्हत्या. तर असं ताईंनो, जोपर्यंत म्हणतात ना आपले आई वडील आहेत माहेरी, तोपर्यंतच आपलं जे काय माहेरपण आहे किंवा तिथलं प्रेम जे आहे ते असतं किंवा नाही का एखादा दिवस आपण जास्त वगैरे राहू शकतो, राहतो. तर तशाच पद्धतीनं चला म्हटलं आता आहे मुलांना सुट्ट्या पण होत्या, तर राहिलेली एक दिवस पुन्हा परत जायचं होतं, तर राहा म्हटलं की राहिलेली चला असो. परत याच्यानंतर कधी जाणं होतं नाही म्हणजे माहीत नसतं याच्यानंतर आपण कधी जातो आहे. आता उन्हाळ्याच्या सुट्टीवरच याच्यानंतर. तर चला असं उन्हाळ्यात पण आपण किती दिवस जातो, एखादा दिवस गेलो तर लगेच रिटर्न माघारी परत का म्हणजे काय माहिती का माहिती, पण मला ते जाणंच होत नाही आणि राहणं पण होत नाही. तर असो इकडे आता बघा दुपारी झोपेतून उठलो होतो आम्ही, 4 वाजले असतील आणि जरा बसलो आहोत. बघा इथे वहिनीने चहा वगैरे केलेला होता, तर वडिलांसोबत इथं मी गप्पा वगैरे मारत होते आणि चहा वगैरे आतमध्ये वहिनी बनवत होत्या. तर जसं म्हटलं निघायचं म्हटलं की त्याच्या आदल्या दिवशी मी काही काम करत नाही, निवांत बसून राहते. बॅगा वगैरे भरणं, काय घेऊन जायचं आहे ते भरणं, अशा पद्धतीने कामं चालू असतात. आणि ना माहेरमधून म्हणजे निघायचं म्हटलं ना का काय माहिती मुलांना सोडून जाऊ नाही वाटत, म्हणजे नाही का त्यांची आठवण वगैरे येते. तर म्हणून मग मी जास्त व्हिडिओ बनवलेले आज असे मुलं खेळणारे वगैरे असं. बघा तुम्हाला इथं झोकासुद्धा बांधलेला दिसतोय, मुलं खेळत होती. आणि स्वराज तर बघू शकताय अगदी 2 वर्षाचाच आहे, पण बघू शकताय शेळ्यांना हाकललं कसं आणि इथं खोरं घेतलंय आणि माती ओढतोय. म्हणजे आपल्या शहरातल्या मुलांना एवढं ज्ञान नसतं किंवा एवढं ते शेळ्यांना हाकलणं, गुरांना हाकलणं किंवा जनावरातून काय गुरांच्या गोठ्यातून चालणं किंवा मातीतून दगडातून फिरणं, अशा गोष्टी शहरातल्या मुलांना बघा ते जमत नाहीत. पण गावाकडची मुलं दगडधोंडातून फिरणार, चालणार, बघा बघू शकता इथं खोरं घेऊन नाही का ते माती ओढतील, शेळ्यांना मारतील, कोंबड्यांना मारतील, इकडं तिकडं पळत असतात. आज ना मी जास्त व्हिडिओ स्वराजचे काढलेत, मला स्वराजची खूप आठवण येणार आहे, म्हणून म्हटलं चला आज स्वराजचेच फक्त व्हिडिओ काढणार आहे. आणि म्हणजे एवढा तो त्याला म्हटलं ना माझ्यासोबत येतोस का रे, तर हा म्हणायचा, म्हणजे नाही का त्याला असं आपण म्हणजे नाही नाही म्हणत नव्हता. श्रेया तरी राहते माझ्यासोबत, पण स्वराजसुद्धा आता म्हणतोय मी येणार आहे आत्ता तुझ्यासोबत, म्हणजे अशा पद्धतीने बघू शकताय. तर त्यामुळे इकडे आज स्वराजचे, मुलांचे किंवा माझ्या माहेरचं अंगण हे सगळे व्हिडिओ मी आज काढलेले आहेत. तर थोडीशी आठवण येणारच आहे बघा. एवढ्या दिवस जर राहिलो आपण माहेरी तर माहेरची खूप आठवण येते किंवा करमत नाही मग आपल्याला सुद्धा इथून गेल्यानंतर 2 दिवस तरी करमत नाही. तर इकडे वहिनींचं आमच्या घरं झाडलोट वगैरे झालं, अंगणाची झाडलोट झाली, त्याचबरोबर चहा पाणी वगैरे झालं आणि त्यानंतर इकडं गुरांच्या कामाला जनावरांची जी काही कामं होती ती करायला घेतलेली आहेत. तर ताईनं वहिनींची कामं ही अशीच चालू राहणार आहेत. तर हा माहेरमधला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री.